नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आले मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वपूर्ण मार्केटचा आजचा सोयाबीन बाजारभाव, नागपूर सोयाबीन बाजारभाव, अकोला सोयाबीन बाजारभाव, वाशीम सोयाबीन बाजारभाव, मलकापूर सोयाबीन बाजारभाव, जालना सोयाबीन बाजारभाव. आज महाराष्ट्रात सर्वाधिक सोयाबीन बाजारभाव मिळाला जळगाव या ठिकाणी 5328 रुपये प्रति क्विंटल, 53 रुपये, 54 रुपये सर्वोत्तम सोयाबीन बाजारभाव. महाराष्ट्रात येत्या काही दिवसामध्ये अजून सोयाबीन बाजारभाव वाढणार आहे, कारण का यावर्षी मोठ्या प्रमाणात सोयाबीनचं नुकसान झालं आहे आणि आता सोयाबीनला बाहेरच्या राज्यांमधून सुद्धा इंदोर मंडी असेल, उज्जैन मंडी असेल, या ठिकाणाहून सुद्धा सोयाबीनला चांगला मागणी मिळत आहे. चला तर जाणून घेऊया महत्त्वाचे मार्केट. वाशीम असेल, मलकापूर असेल, उमरेड असेल, त्याचबरोबर लातूर असेल, हिंगोली असेल, जालना सोयाबीन मार्केट असेल, लातूर असेल, वाशीम असेल, या सर्व ठिकाणचा लेटेस्ट सोयाबीन बाजारभाव सर्वात आधी चॅनलच्या माध्यमातून जाणून घेण्यासाठी चॅनलला नवीन असाल लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. पहिलं मार्केट जे आहे <clears throat> Hinganghat market, 1904 quintal अवकाले 4000 ते 4800 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. हिंगणघाट सोयाबीनचा आजचा बाजारभाव सरासरी दर 40 ते 48 रुपये आवक आलेली आहे 1904. वाशिममध्ये 2406 क्विंटल आवक आले, 4100 ते 5200 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. वाशिम मार्केटमध्ये सरासरी दर 41 ते 52 रुपयापर्यंत वाशिमचा बाजारभावाची अपडेट आहे. वाशिम सोयाबीन मार्केट चांगला बाजारभाव या ठिकाणी मिळत आहे. यवतमाळ 709 क्विंटल आवक आले, 4000 ते 4989 यवतमाळचा आजचा सोयाबीन बाजारभाव सरासरी दर 40 ते 49.89 रुपये यवतमाळचा आजचा सोयाबीन मार्केटचा लेटेस्ट अपडेटेड बाजारभाव. यानंतर पुढील मार्केट जे आहे ताडकळस मार्केट, 3200 क्विंटल आवक आले, 4200 ते 4875 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. ताडकळस मार्केट सरासरी दर जो आहे 42 ते 48.75 रुपये. अमरावती 2228 क्विंटल आवक आले, 4300 ते 4780 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. अमरावती मार्केट सरासरी दर 43 ते 47.8 रुपये अमरावतीचा बाजारभावाचे अपडेट. मंगळूर पीर 224 क्विंटल आवक आले, 4900 ते 5328 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. मंगळूर पीर मार्केटमध्ये सरासरी दर 49 ते 53.28 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव सरासरी दर आहे. त्याचबरोबर जळगाव 5328, चंद्रपूर 4600 रुपये, रिसोड 4700 रुपये, नागपूर 4600 रुपये, बारामती 4500 4600 रुपये, यवतमाळ 4900 रुपये प्रति क्विंटलचा आजचा सोयाबीन लेटेस्ट बाजारभावाची अपडेट आहे. हिंगोलीमध्ये 4500 रुपये, वाशिममध्ये 5200 रुपये, तसेच उमरखेड 4700 रुपयापर्यंत आजचा बाजारभावाची अपडेट आहे. तसेच येत्या काही दिवसामध्ये नाशिक असेल, पुणे असेल, मुंबई असेल, सोलापूर असेल, कोल्हापूर असेल, सर्व ठिकाणी बाजारभाव तेजीत येणार आहे. बाबुळगावमध्ये 4800 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभावाची अपडेट आहे. जामखेड 4400 रुपये, उमरड डाकी 4500 रुपये, काटोल 4700 रुपये, सिंधी सेलू 4700 रुपये. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटचा सोयाबीन बाजारभावाची लेटेस्ट अपडेट सर्वात आधी चॅनलच्या माध्यमातून जाणून घेण्यासाठी चॅनल लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. येत्या काही दिवसामध्ये सोयाबीन बाजारभावामध्ये अजून तेजी आपल्याला पाहायला मिळणार आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.